हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या घरात असे छोटे छोटे कापडाचे तुकडे भरपूर पडलेले असतात आणि त्याचा काय वापर करावा हे आपल्याला कळत नाही, आपण ते तसेच ठेवून दिलेले असतात. तर आज आपण या छोट्याशा कापडाला वेगळा आकार देऊन रोजच्या वापरण्यासाठी वस्तू बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या छोट्याशा कापडाच्या तुकड्यामध्ये आपण 9 इंच बाय 10 इंच असा चौकोन कट करून घेणार आहोत. या कॉटनच्या चौकोनच्या मापाचे मी कॅनव्हास आणि अस्तरसुद्धा कट करून घेतलेला आहे आणि अजून आपल्याला 2 सर्कल लागणार आहेत. ते सर्कलच्या मापाने मी कॅनव्हास आणि अस्तरसुद्धा कट करून घेतलेला आहे आणि हे सर्कल आपले अंदाजे 4 इंचाचे आहेत. आता आपलं मेजरमेंट झालेलं आहे. आता आपण कसं स्टिच करायचं हे बघूयात. कॅनव्हास आणि अस्तर एकमेकांवरती ठेवून अगोदर आपण शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपण ह्याला चेन लावणार आहोत. तर आपली चेन ही छोटीशी असल्यामुळे चेनला मी दोन्ही साईडून जोड लावून घेणार आहे. चेनला जोड लावणं खूप सोपं आहे, पण शक्यतो चेनला कोण जोड लावत नाही, पण आपण घरात पडलेल्या वस्तूचाच वापर करून वस्तू बनवणार आहोत, म्हणूनच मी ह्या चेनला जोड लावणार आहे. तर बऱ्याच मैत्रिणींना स्टिचिंगमधलं जास्त माहीत नसेल म्हणून त्यांना सांगते की आपण जोड कशा पद्धतीने लावलेला आहे. तर आपण डबल फोल्ड कापड घेतलेलं होतं, ते चेनवरती ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर आपण त्याच्यावरती दाब शिलाई मारायची आहे. तर अशा पद्धतीने आपण जोड लावून घेतलेला आहे. आता हे मी मोजून बघते की आपले जोड पुरतायत की नाही. तर आता हे आपले बरोबर पुरत आहेत. आता आपण चेन लावून घेऊयात. तर चेन लावताना आपली जी साईड 10 इंचाची आहे त्या साईडला मी चेन लावणार आहे. तुम्हाला सुद्धा समजावं की आपण कोणत्या साईडला चेन लावत आहोत, म्हणून हे तुम्हाला मोजून सुद्धा दाखवत आहे. तर आपण 10 इंचाच्या साईडला चेन ठेवायची आहे आणि अशी शिलाई मारून घ्यायची आहे. एका साईडला चेन लावून झाल्यानंतर आपण कापडाचं दुसरं टोक घ्यायचं आहे आणि ते चेनच्या दुसऱ्या साईडवरती ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे बघा, आपल्या दोन्ही साईडला चेन लावून झालेले आहे. आता आपण अस्तर लावून घेऊयात. तर आपण ह्याला अस्तर लावताना चेनच्या वरच्या साईडून आपण ह्याला अस्तर लावणार आहोत. चेनच्या एका साईडून अस्तर लावून झाल्यानंतर चेनच्या दुसऱ्या साईडला सुद्धा आपण अस्तर लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडून आपलं अस्तर लावून झाल्यानंतर आपण हे अशा पद्धतीने ते सरळ करून घ्यायचं आहे. तर हा पाऊच आपण सरळ करून घेतलेला आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये घरातल्याच वस्तू वापरून आपण कसे छान छान वस्तू बनवू शकतो हे दाखवत असते. तसंच मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर तो सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे तुम्हाला स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. हा पाऊच सरळ करून झाल्यानंतर चेनवरती आपण दाब शिलाई द्यायची आहे आणि साईडून कुठे थोडंफार एक्स्ट्राचं कापड असेल, धागे दोरे निघत असेल ते आपण व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहेत. हा पाऊच आपल्याला हातात व्यवस्थित पकडता यावा म्हणून एक मी छोटीशी पट्टी तयार करून घेतली, अंदाजे 5 ते 6 इंचाची असेल. तर ती फोल्ड करून चेनच्या इथे फक्त आपण वरच्या साईडला लावून घ्यायची आहे.
ही छोटी पट्टी चेनची इथे लावून झाल्यानंतर आपण हा पाऊच उलट करून घ्यायचा आहे आणि आता आपण ह्याला सर्कल लावायचे आहेत. तर पाऊचची घडी आपण मोजून बघायची आहे की आपली किती आहे. ही पाऊचची घडी आपली 4 इंच आहे. या सर्कलला थोडीशी एका साईडला मार्किंग करायची आहे आणि त्यानंतर मग आपण हा सर्कल पाऊचला बसतोय की नाही ते बघायचं आहे. तर हा सर्कल मला थोडासा मोठा वाटत होता, त्यामुळे मी थोडासा कट केलेला आहे आणि पुन्हा लावून बघितलेला आहे की आपला बसतोय की नाही. तर नंतर आपला सर्कल बरोबर बसलेला आहे. या पाऊचला आपला सर्कल बरोबर बसल्यानंतर आपण या सर्कलवरती शिलाई मारायची आहे. अंदाजे आपल्याला किती इंचाचा सर्कल लागेल हे समजण्यासाठी मी तुम्हाला मोजून दाखवते. तर अंदाजे आपल्याला हा 3.25 इंचाचा सर्कल लागणार आहे. तर हा सर्कल पाऊचला अशा पद्धतीने सगळीकडून गोल असा लावायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा सर्कल जोडून घ्यायचा आहे. पाऊचला दोन्ही साईडून सर्कल लावून झाल्यानंतर हा पाऊच आपण सरळ करायचा आहे. घरात बरेच दिवस पडून असलेल्या कापडापासून मस्त आपण असा हा सर्कलवाला पाऊच बनवलेला आहे. या पाऊचचा तुम्ही रोजच्या वापरात बऱ्याच ठिकाणी वापर करू शकता. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि असे शिलाई रिलेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि अजून तुम्हाला असे शिलाई रिलेटेड कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.